Ramakrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या बड्डेचा व्लॉग असणार आहे, मम्मींचा बड्डे आहे. तर आज सकाळी सकाळी मी लवकर उठली आणि लगेच खाली आली स्वयंपाक करण्यासाठी. त्रिशूचा डब्बा आणि आमचा स्वयंपाक. कान्हा रात्री लवकर झोपतो आणि सकाळी पण लवकर उठून जातो. तो उठलाच होता आणि माझी पण झोपमोड झाली होती. मग म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊयात. मम्मी आणि त्रिशू झोपलेले आहेत अजून आणि मी आता बनवते वरण भात, कोबीची भाजी, पोळी. तर माझी डाळ शिजायला लावून दिलेली आहे आणि कोबी पण कापून गरम पाण्यात उकडायला ठेवून दिलेली. आता वरणाची तयारी करून घेते. पीठ पण माझं तयार आहे आणि लगेच आता डाळ शिजली की पोळ्या करायला घेते आणि एका बाजूला लगे भात पण लावून देते. तर एकदम सोयीचं काम असतं माझं मॅनेजमेंटनुसार, तर पटकन काम होऊन जातं. आता वाजले जवळपास 7 आणि माझा स्वयंपाक थोडाच राहिलेला, म्हणजे फक्त पोळ्या करायच्या बाकी आहे आणि फोडणी द्यायची बाकी आहे. मम्मी खाली आल्या त्या शॉक होऊन की बाई का गं तू लागली स्वयंपाकाला, थांब मी मदत करते. मी मम्मींना वरती पाठवून दिलं. म्हटलं नाही आज तुम्ही किचनमध्ये यायचंच नाही आहे, जे करेल ते मी करून टाकेल, तुम्ही जा वरती आंघोळ वगैरे करा. मग आता मम्मींना मी वरती पाठवून दिलं. मम्मी गेल्यात आंघोळ करायला आणि आता त्रिशूची पण मम्मी आंघोळ घालतायत. तर माझी डाळ शिजली आहे आणि आता मी वरणाची फोडणी लावून देते. माझी कोबीची भाजी पण पाण्यातून काढली गेली आहे, त्याची पण फोडणी लगेच लावून दिलेली आहे. फक्त आता हे दोघांच्या फोडण्या शिजल्या ना की लगेच पोळ्या करायला घेते आणि पोळ्या होता होता एका बाजूला भात पण होतो. मग तेवढं झालं की मी लगेच आम्हाला चहा ठेवते, कारण मला उठल्या उठल्या आजकाल लगेच चहा लागतो. माझा घसा खूप जास्त दुखतो ना, तर असं वाटतं काहीतरी गरम आल्याचा चहा घ्यावा. पहिले नाही एवढी गरज वाटायची, पण आता चहाची जास्त गरज वाटते हिवाळ्यामुळे. पूर्ण स्वयंपाक होत आला आणि हे दोन चारच भांडे जमा झालेले आहेत. बाकी गॅस ओटा पण स्वच्छ आहे, पुसण्याची सुद्धा गरज नाही. आणि माझं अशा प्रकारे आता काम थोडंसंच राहिलेलं आहे, तेवढं करून टाकते. तर हे बघा मंडळी, माझा गॅस ओटा आवरून झाला. वरण भात भाजी तयार आहे, पोळ्या पण तयार आहेत. दूध तापवलं आणि आता आमचा एका बाजूला चहा पण ठेवून दिला. मम्मी खाली आले की लगेच चहा गाळायला घेते. त्रिशूचा डबा पण भरून झाला आहे, आता तिचा डबा दप्तरात ठेवून देते. मम्मी खाली आल्या आणि मस्त आता चहा एन्जॉय करतो आम्ही. त्रिशूचं पण आवरून झालं आहे, थोड्या वेळात तिची बस पण येईल. आणि कानाचे चालू उद्योग सकाळी सकाळी.
हा माझा माहेरी जाण्याचा पसारा. इकडे रूम आवरून झाला, बाथरूम धुतले. कानूला आता दूध पाजून झोपी लावायचं आहे. आमची दिदूबाई पण आठवड्यात किती किती 10 दिवस गेली असशील ना? 10 दिवसांच्या गॅपनंतर 2-3 दिवसापासून आगमन झालं आहे.
तर आता कानाला झोपी लावते आणि आम्हाला मस्त रील्स काढायचे आहेत ना कानू? तू झोपल्यानंतरच, तू बोलू नाही देत, लय त्रास देतो. पटकन दूध पिता पिता झोपून घे आता.
तर गाईज, आता मी धुतलंय डोकं, डोकं धुतलं, कंडिशनर लावलं. आता थोडा वेळ ठेवते, मग परत डोकं धुते आणि बाहेर येते सुकवायला परत, कारण आतमध्ये खूप जास्त थंडी वाजते आणि त्यात सर्दी खोकल्याने जाम. त्यात डोकं धुतलं कारण आज मम्मींचा बड्डे. जमलं तर बाहेर बिहेर गेलो तर केस जरा बरे दिसले पाहिजे. <coughs> ऑइली झालेत आपोआप. ऑइल लावायचंच नाही आहे, डायरेक्ट ऑइलच लावायला नाही लावलेलं आहे. बापरे, ते पाणी टपकतं ना, एक तर थंडी वाजते ना.
चल पटकन इकडे. जाऊ नको ते पे दादू, याला हकल. ते पे, ते पे तो मारेल बरं का तुला. ते पे ऐकतच नाही.
ती काय बांधून द्या पहिले वासरी बांध तुझा.
ते जात आहे ना त्याच्या मागे. गरम लागतं बाई, चटके देत. हुशार एवढा आहे ना, चप्पल घातली मग पळून राहिला. कानू चल चल, साधू बाबा तिकडे जाऊ नको. चल चल, जाऊ नको कानू, मी येणार नाही घ्यायला. ते पण आजी बाबा भूर चालले, ते पण तयारी करताय. आजी बाबा भूर चालले, तयारी करते, जा तू पण तयारी कर. चल रे कानू, चल रे. थांब, मी आली ना, इतकी मारेल ना मग. अरे अरे, अजून जोरात पळतो. नाही पप्पाची चप्पल. केसच सुकवायचे मला.
केस धुतले, थोडेसे बांधले आणि आता सुकवते.
ए बाबा, चल घरात चल. पप्पाने पाहिलं का नाही, बाहेर फिरतो. ते बघ कुठं पळतो. काय ते टमाटे खराब झालेले सगळे, खराब आहे खराब. चल चल चल, शी झाले ते टमाटे.
ते साधू बाबा, चल पटकन.
बोलू साधू बाबाचा व्हिडिओ लाव, लाव व्हिडिओ लाव. ते बाई चप्पल ते टाकली काढून फार. चल, ते बाई तो हंबा मारेल बघा. बांध रे तो हंबा मार, हंबा बांधून दे. चल चल, टमाटे खाणारा आला तो वाया चालला. चल, उचलून गेल मग. तुला वाटलं काय केसांचा अवतार करून टाकला. इथं बस, तू खेळ, तू मै म्हणत नाही तू नको खेळू, फक्त तू आहे ना पळू नको लांब लांब, धरायला यावं लागतं. इथं खेळ, इथं ओट्यावर खेळ आणि माती खाऊ नको. ते पाय घेतले केस काढून सगळे. आई गो, लमे दमून जातं माणूस.
तर आता मी केस सुकून घेते. हे पहा गाईज, आमच्या घरातला हा पसारा. त्रिशू तर त्रिशू, आता कान्हा सुद्धा आमचा पसारा करायला लागलाय. कानू, आवर बेटा, सगळा पसारा आवर, सगळं गाडीत टाक. तू कसं पसारा केला? पसारा आवर, चल पटकन आवर बर का. आता बघा आमचा कानू कसा पसारा आवरतो. आवर बेटा आवर. लय कामं करतो, लय कामं करतो, इतका हुशार आहे. बापरे, कानासारखं हुशार कोणीच नाही. सगळा पसारा आवरून टाकेल तो आता, बघा तुम्ही. <coughs> हां, सगळं गाडीत टाकून दे. हां, आवर बेटा. तूच काढलं ना ते? त्रिशू जशी करते ना तसं करायला बघतो. त्याला माहिती आहे त्रिशू असं करते ना, तो पण तसाच करतो. पण मग त्रिशू आवरते, आता याला पण शिकवते आवरायला. म्हणजे ज्याने केलं त्याने आवरायचं, सर्वांचे कामं सोपे. कानू, आजी बाबा बाजाराला गेले ना, तुला खाऊ आणणार आहे बरं का. आवर पटकन, पसारा आवरून टाक. आज आजीचा बड्डे ना, आपल्याला हॅपी बर्थडे करायचे आहे. हॅपी बर्थडे आजी. केक कापायचा ना? माझ्या कानू केक कट करणार. एवढं जाम वाटतंय ना, तरी मी डोकं धुतलंय. सॅल्यूट आहे मला, सॅल्यूट. तर बघू शकता गाईज, आमचा कानू किती काम करतो, किती हुशार आहे तो. सगळं समजतं त्याला, फक्त बोलता येत नाही. थोडंफार बोलून पण एक्सप्रेस करायचा प्रयत्न करतो तो, बोटाने वगैरे हातवारे करून. आता लाडू पाहिजे तर किचनकडे जातो, बोट दाखवतो. आणि वेगळंच वळण लागलंय त्याला. तो आहे ना, आता बाहेर गेला ना, डायरेक्ट माती खातो, वाळू खातो, माती खातो. त्याच्याने पोटात हाबू होतो, हाबू. कळलं का तुला? माती खाल्ल्याने हाबू होतो पोटात, इथं दुखतं पोटात. मग आ अशा करशील तू, मम्मा औषध दे, मग औषध द्यावं लागेल, मग डॉक्टरकडे न्यावं लागेल. चालेल का तुला? कळतं सगळं आहे, वळतं का नाही काय माहिती. आवर बेटा, पसारा आवर, आवर. ते पे तिथं किती पसारा पडलाय बघ, तो सगळा गाडीत टाक. आवर बेटा आवर. शाना एकदम माझा कानू, एकदम गुड बॉय. ते पे ती बॉटल, ती पिन, तो रुमाल, आवर सगळं, गाडी जागेवर लाव. तू चालली ना इकडे, जा गाडीवर, ए जागेवर लाव तिला, जा जागेवर लाव. हा नाही, आवर पटकन. गाईज, मम्मीला काय गिफ्ट घेऊ काहीच समजत नाहीये. मम्मीने नेमकं सकाळी मला, म्हणजे काल ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल जे रोज बघतात त्यांनी, की मम्मी बोलल्या होत्या मला ड्रेस घ्यायचे आहेत. तर असं वाटतं की मम्मींना जर ड्रेसची गरज आहे तर सध्या बर्थडे गिफ्ट म्हणून ड्रेस दिला तर ते जास्त खुश होतील. तर मी बघते आता मम्मी पप्पा बाजारात गेले, ते तिकडून आले ना तोपर्यंत माझं आवरून ठेवते आणि गावात मैत्रिणीचं एक दुकान आहे तिथे जाते आणि मम्मींसाठी एखादा ड्रेस बघते. तुम्हाला दाखवेलच मी काय काय होतंय. कानू आवर ना बेटा, तुला झोपायचं आहे ना. आणि आता ह्या बोख्याला मी झोपी लावून देते, म्हणजे मला तेवढी शांतता. तो नऊ ए पाय, इथे सुद्धा माती आणली त्याने आणि इथून खाऊ राहिला तो. तुला आता मगाशी काय म्हटली मी? आ माती खातो माती. <laughs> कसं व्हायचं? नको ना बेटा, नको ना, माती नको खाऊ कानू, आजारी पडशील. सगळी सोप्यावर माती आणून ठेवली. चल वरती चल, झोपायला चल. तू माती खातो ना? काय भेटतं तुला माती खाऊन? आ काय भेटतं? काय प्रोटीन भेटतंय का? आकर आकर. आता स्वच्छ केलंय मी. हे पहा हातावर अजून खडा आहे. मार दिल बरं का, मार दिल मी तुला. बाप्पा लावला आमच्या कानूने. आमच्या कानूचे केस किती मोठे झाले ना. आता कटिंग करून टाकू आपण काही दिवसात. कटिंग करायची तुझी. ते किती मोठे झाले ना कानूचे केस. वाव ए ए <laughs> वाव. पी दे मला, पी दे, पी दे, पी दे, पी. पप्पाने पी दे, पी.
काय?
पी.
पापा.
<laughs> समजतं सगळं, ऐकत नाही, ऐकत नाही. माझं भूक येतो. चल चल. ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे. तर गाईज हा आमचा कान्हा, याची झोप पण झाली लगेच. झोपतो तासा लगेच उठतो. तर आता तो उठला आहे आणि माझे केस पण सुकलेत. मी आता आहे ना गावात जाण्यासाठी तयार होते. थोड्या वेळात मम्मी पप्पा पण येतील. मस्त तयार. तर गाईज आता मी झाली तयार गावात जाण्यासाठी, पण मम्मी पप्पा अजून आलेले नाहीत. मला असं वाटतं गाडीचा आवाज येतोय, बघूया. आलेत. तर हे बघा किती करेक्ट टायमिंग आहे माझा. तयार पण झाली, मम्मी पप्पा पण आलेत. त्यांना माहीत नाही मी गावात जाणार. आता त्यांना काय कारण सांगू तेच कळत नाही. बघू काहीतरी ढापा मारते मी. तर मी आता हे गाईज आमचा बाजार आला आहे. तुम्ही बघू शकता मम्मी दमून आले आहेत. मला मम्मीला बड्डे सॉरी मला मम्मीला आज बाजाराला पण जाऊ द्यायचं नव्हतं, पण आता काय करता. आ?
नाही नाही बाई, तू राहू द्या ना इथं. पोरं नाही का, पोरं बी घेऊन जाते ना. <laughs> पोरं खातील, पोरं जशी इथंच टाकून जाणार आहे मी. मम्मी, स्वामी म्हणतोय मी एवढी माझी मोठी शाळा तरी बुडवतोय आणि तू काय त्रिशाची ज्युनियर केजीचं धरून बसली म्हणे, बिचारीला टाकून नको लेकरू. पण पप्पाला पण आवडते ना, मग छोटे छोटे दोन आणायचे ना.
50 रुपये. ते काय इथं आणता येतील.
जाऊ दे, तिकडे भेटतात, तिकडे ते काट्यावर येताना पप्पा देतात मग. राहू दे.
बाय बाय, मी ती नेमकी थोडी अशी नाही भेटली मी त्या बाया म्हणे अहो.
काय ॲपल बोर? बटाटे आहेत?
तर मंडळी, मी आता आली गावातल्या लक्ष्मी शॉपीला मम्मीसाठी ड्रेस घेण्यासाठी. तर माझा ड्रेस घेऊन झाला आणि आता मी जाणार आहे पार्लरमध्ये. तर पार्लरमध्ये मला आयब्रो करायचे आहेत आणि इथे पण मी एक प्रमोशन व्हिडिओ बनवला आहे आणि पार्लरमध्ये पण एक प्रमोशन व्हिडिओ बनवला आहे. तो लवकरच माझ्या इंस्टाग्राम पेजला मी टाकेल. आणि इथं मी मस्त सईवाल्या ताईंसोबत मस्त 2-3 कॉमेडी रील्स बनवल्या. त्यानंतर मी आता घरी चालली आहे.
मम्मींसाठी बर्थडे गिफ्ट आणलं, बघू मम्मींना आवडतं का.
हॅपी.
तुम्ही काल म्हटलं ना मला ड्रेस पाहिजे, मी ड्रेसच आणला.
पॅन पॅन अजून आणली बी. आजी किती गिफ्ट भेटते आता वा.
आजीला खोलू दे ना, तू का अशी करते? शुभू सांगा होईला.
मला खोलून दे ना, माझी हॅपी बर्थडे ना चाल.
पाहू दे ना आजीला. ओढणी पाहू दे ना आजीला.
आता मी तुला पैसे नाही देणार खायला.
ट्राय करा लगेच. हा घालायचा आहे तुम्हाला सायंकाळी वाढदिवसाला.
वाढदिवसाला शुभेच्छा आजी.
छान आहे ना?
दे आजीकडे दे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. क्या?
जा ट्राय करा ना. फिटिंग बिटिंग मारायची गरज आहे का कळेल. यम लई छोटा दिसत होता, म्हटलं पोटात टाईट बिटील परत. आवडला?
मग छान आहे ना बाई. अय, अय, माझी ओढणी नको खराब करू.
आवडला.
तो.
हा हसेल का? इकडे आहे तू पण बोलशील का त्याला परत? हा
गाली भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई आज.
तू रे? हाँ? माती का तू बाहेर जातो काय? बाहेर कशाला जातो रे? हा लाडाला का तू पण?
अरे बस कर भाई.
बोलशील परत? हा हॅलो, बाहेर निघून जाय.
ठीक है.
बोलशील का परत? सॉरी कर, सॉरी कर. सॉरी कसं करता? कर पटकन. हा, इथं बस गपचूप आता. पटकन बस इथं. आता जड घाल, असं कर, पटकन कर.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
घडी घाल, पाय नीट ठेव, पायची घडी घाल. जर का बोलले आता परत काही. आताची गाडी घाल नेट. सॉरी कर, सॉरी कर. हा. उठायचं नाही, हालायचं नाही अजिबात. जो उठेल त्याला फटका बसेल बरं का.
इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं हूं जानी, तुम जितना बताते हो मेरे बारे में इतना बुरा तो नहीं हूं.
तू कशाला हसते मग?
बापरे, फिटिंग बिटिंग एकदम प्रॉपर बसली ना?
गळ असं खाली नाही ना उतरत?
नाही नाही, एकदम प्रॉपर बसली. बरं झालं एल घेतलं, एम मस्त आला तुम्हाला. कसं वाटतं शुभू? एकदम प्रॉपर बसला बरं का मम्मी. पप्पा काय म्हटले?
काही नाही, चांगलं आहे म्हणे कलर.
कलर लव्हेंडर चांगला आहे.
मांडी घाल रे, मांडी घाल.
क्रिशू, आवडला तुला आजीचा ड्रेस? कापसासारख्या म्हाताऱ्या वा. अंगठी द्या ना सोन्याची.
म्हणजे निघणार नाही, ती ना दाबल्या गेली आहे. बरोबर.
होय.
हा, कापा चला.
हा हा.
Happy birthday to you, happy birthday mummy, happy birthday to you.
जास्त कसं आहे ना?
कसं आहे, कापू नको त्रिशू.
बस बस बस.
Happy birthday mummy. आजीला खाऊ घाल. थांब थांब, आजी काढून दे.
थांब, थांब, थांब ना.
हे पोरगं लय अवघड आहे बाई. सो गाईज, आता आम्ही चाललोय देवी दर्शनाला, कारण आमचं वणीकरांचं हे फिक्स असतं की बर्थडे असला तर आम्ही देवीचं दर्शन घेतो, चांगलं ओकेजन असलं तरी देवीचं दर्शन घेतो. तर आता आम्ही चाललोय मंदिरात. लाईट कमी करायचे का राहू द्यायचे?
एकच आहे ना चालू?
दोन हा, म्हणजे ते कॉम्बो असतो ना चालू. लोट घेतली ना चावी?
तिची सँडल कुठे आहे?
बाबा जे बाबा जेवायला बसायच्या आधी स्टूल, बाबा बाहेर निघायच्या आधी चप्पल, बाकीच्यांची नाही सेवा करत तो अशी. आमच्या बी आणून द्यायच्या ना. शानपणा. चल चा. थांब, मी उचलते तुला.
पैसे कसले?
कायचे पैसे?
तो नव्हता का तो असं झाड मोठा, त्याच्यातून दोन पैसे. हा, खरं बोलते मी.
चल. काय कसली गर्दी पप्पा, हा? म्हणजे मुक्कामी दिसतंय मला तर डायरेक्ट. कसली पालखी? शिर्डी. बापरे, एवढं थंडीचं इथं झोपतात हे, खतरनाक काम आहे. तेच कुंड्यांना कलर केला आहे. मी बऱ्याच दिवसांनंतर आली. ह्या चेअर्सला पण कलर केला, किती छान दिसतंय. झाडांना पण कलर्स केला आहे, एकच नंबर दिसतंय आता. मुलं खूप जास्त त्रास देतात, त्यामुळे आम्ही हॉटेलचा जाण्याचा निर्णय रद्द केला आणि पार्सल घेतलं आणि आता आम्ही जातो घरी. घरी जाऊन जेवण करू.
बाई नाही तर बाई खाऊ नाही.
चला गाईज, या जेवायला. हे माझं फेवरेट फूड आहे. आणि चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.